Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. नागवडे कुटुंबावरती जनतेचं असणारं प्रेम आणि विश्वासामुळे जनतेला आमच्याकडनं अपेक्षा आहेत आणि त्या पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे, असं महाविकास आघाडीच्या उमेदवार अनुराधा नागवडे यांनी औटेवाडी इथे प्रचाराच्या दौऱ्यादरम्यान म्हटलंय. वाडी वस्तीवरती प्रचार करत असताना महिला, तरुण, मुलं यांचा सहभाग मोठा आहे. स्थानिक जनता अनेक प्रश्न आम्हाला सांगत आहे. शहरासह ग्रामीण भागात विविध योजना, रस्ते, लाईट, गटार लाईन अशा अनेक समस्या नागरिकांना भेडसावत आहेत. महिलांना भेडसावणाऱ्या समस्या, तरुणांचे रोजगाराचे प्रश्न, महिलांची सुरक्षितता या अनेक गोष्टींवरती काम करावं लागणार आहे, असं नागवडे यांनी म्हटलंय. तर विकास निधीचा गवगवा करणाऱ्यांनी आणि आम्हाला आव्हान देणाऱ्यांनी श्रीगोंदा शहरामधील रस्त्याची अवस्था पाहावी, यातच त्यांना त्यांचं उत्तर मिळेल, असा टोला देखील विरोधी उमेदवार विक्रम पाचपुते यांना लगावण्यात आलाय.
आम्ही शहरी भागामध्ये काल शहरामध्ये आणि आज आपल्या आसपासच्या वाड्या वस्त्यावरती प्रचार करत असताना खूप लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. महिला असतील, तरुण असतील, खूप मोठ्या संख्येने खूप उशीरपर्यंत वाट पाहत आहेत आणि आम्हाला आशीर्वाद आणि सहकार्य करत आहे. तर मला एक प्रश्न गांभीर्याने जाणवतो शहरामध्ये की शहरात सुद्धा रस्ते नाही आहेत, लाईटचा पण प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे आणि गटर लाईनचा प्रश्न आहे आणि बऱ्याच काही अजून गोष्टी आहेत ज्या आपण इलेक्शन नंतर बोलू. पण शहरात सुद्धा खूप मोठे प्रश्न आहेत.
आवड निवड करून.
आता आवटेवाडीतल्या लोकांचं म्हणणं आहे की आमच्याकडे सौर ऊर्जेचे लॅम्प बसवले, ते तोंड बघून बसवले, आवड निवड करून बसवले. अशा बऱ्याच गोष्टी आहेत की आपण पालकत्व तालुक्यांचं स्वीकारल्यानंतर आपण हा माझा तो तुझा असं न म्हणता सर्वसामान्य कुटुंबातली प्रत्येक व्यक्ती ही त्या आमदारांच्या अखत्यारीखाली असते आणि त्यांनी सुद्धा त्याच पद्धतीने त्यांच्याशी वागलं पाहिजे असतं, असं लोकांचं म्हणणं येतं. आणि त्यांना आमच्याकडनं ह्याच अपेक्षा आहेत की उद्या तुम्ही आमदार झाल्यानंतर आम्हाला न्याय द्यावा, आमच्या पाठीशी उभं राहावं. आमचे खूप मोठे प्रश्न नाही आहेत, छोटे छोटे प्रश्न आहेत, त्यासाठी तुमचं सहकार्य असावं असं त्यांचं म्हणणं असतं. नक्कीच मी ह्या सगळ्या गोष्टी माझ्या कुटुंबातल्या व्यक्तीप्रमाणे माझ्या प्रत्येक तालुक्यातल्या व्यक्तीचा, शहरातल्या व्यक्तींचा, मुलांचा, महिलांचा, तरुणांचा या सगळ्या गोष्टीकडे खूप गांभीर्याने बघती आहे आणि नक्कीच आम्ही तो सोडवण्याचा प्रयत्न करणार. आतापर्यंत त्यांच्या सगळ्यांच्या सुखदुःखात गेलेली आहे. गणपतीमध्ये, नवरात्रामध्ये कुणाच्या काही घरी दुःख घटना घडली, कुणाच्या घरी आनंदाची घटना घडली, सहज चक्कर मारायला म्हणून, त्यामुळं माझे संबंध त्या व्यक्तीशी, त्या कुटुंबाशी, त्या वाडी वस्तीशी आलेले आहेत. आणि लोकांचं नागवडे परिवारावर असणारं प्रेम आहे की त्यांच्यावर असणारा विश्वास आहे की नागवडे परिवारात कधी खोटं बोललं जात नाही, दिलेला शब्द जपला जातो, पाळला जातो. त्यामुळे लोकांना आमच्याकडनं खूप अपेक्षा आहेत आणि तरुणांनी जास्त करून तरुण आणि महिला या खूप मोठ्या प्रमाणात थांबतात, त्यांच्या समस्या मांडतात. आणि मला आनंद आहे की आमची पुढची पिढी बोलायला शिकली आहे. आता कालच मी शहरामध्ये फिरत असताना आपल्या बाजारामध्ये गेले होते. बाजारामध्ये तुम्ही सुद्धा सगळेजण रोज जाता, सगळ्या महिला जातात. आपल्याकडे टॉयलेट बाथरूमची सोय साधी नाही आहे महिलांसाठी. परत महिलांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे, सुरक्षिततेचा प्रश्न आहे, महिलांना उद्योग व्यवसायाचा प्रश्न आहे, बचत गटांना उद्योग व्यवसाय पाहिजे, परत त्याला मार्केटिंग पाहिजे जे आपल्याकडे उपलब्ध नाही आहे, अशा महिलांच्या समस्या आहेत. मला असं वाटतंय की बाकीचं कुणी येण्यापेक्षा तुम्ही सगळे चला. आपली श्रीगोंद्यातली वेस आहे आणि बालाजीचं मंदिर आहे, त्याच्या शेजारचा जो रस्ता आहे त्याच्यात एवढा मोठा खड्डा आहे, तो तुम्ही बघितला तरी बाकीच्या सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात येतील.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.